नमस्कार मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डवरती किती पैसे जमा झाले हे तुम्ही 2 मिनिटात पाहू शकतात. भरपूर अशा लाभार्थ्यांची रक्कम आतापर्यंत जमा झाली आहे थेट DBTच्या मार्फत. हे पैसे तुम्ही तुमच्या बँक खात्यात जमा केले जातात. कोणाच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत आणि किती जमा होणार आहेत हे सगळे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी प्ले स्टोअर ॲप ओपन करा आणि सर्च बॉक्समध्ये टाईप करा मेरा रेशन ॲप. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. डाउनलोड झाल्यानंतर या ॲपला ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर बेनिफिशियर युजरला क्लिक करा. खाली तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि हा जो कॅप्चा दाखवला आहे जो जसा आहे तसाच टाकून घ्या आणि लॉग इन विथ OTPवर क्लिक करा. OTP send successful. जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP आला असेल तो या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. तुम्हाला अशा प्रकारचा OTP व्हेरीफायचा पॉपअप मेसेज दिसेल. ओके या बटनावर क्लिक करा. इथे क्रिएट नाववर क्लिक नाही करायचं तर स्किप नाववर यावर क्लिक करा. जर तुमचं लोकेशन ऑन नसेल तर ते ऑन करून घ्या. या ठिकाणी आपली पूर्ण डिटेल आली आहे. तुमच्या कुटुंबातील प्रमुखाचे नाव, तुमचा पत्ता म्हणजे तुम्हाला कुठे रेशन मिळतं त्याचा पत्ता, खाली तुमचा रेशन कार्ड नंबर, तसेच या ठिकाणी टच केल्यानंतर तुमच्या रेशन कार्डवरील व्यक्तींची एकूण नावे दाखवले जातील. जर तुम्हाला रेशन कार्ड डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी क्लिक करा. त्याचबरोबर PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. आता आपण समजून घेणार आहोत आपल्या खात्यात किती रुपये सबसिडी जमा झाले आहे. त्यासाठी बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट याला क्लिक करा. या ठिकाणी आपण पाहू शकतो आपल्याला किती सबसिडी जमा झाले आहे ते. तर जानेवारी 2025ला किती झाले, फेब्रुवारीला किती झाले, मार्च महिन्यात किती झाले, तसेच एप्रिल महिन्यात, त्याचबरोबर मे, जून, जुलै आणि ऑगस्ट, सप्टेंबरचे सुद्धा पैसे जमा झालेले बघू शकतो. एकूण रक्कम 6311 रुपये जमा झालेली आपण बघू शकतो. जर तुमच्याकडे सुद्धा केसरी रेशन कार्ड असेल तर तुमच्या खात्यात किती रक्कम जमा झाली आहे हे काही मिनिटातच तुम्ही बघू शकता. जी आपण प्रोसेस सांगितली आहे त्यानुसार तुम्हीही घरबसल्या तुमची सबसिडी बघू शकता. हो, आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला अशा स्वरूपाचे व्हिडिओ दररोज येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.